नमस्कार मित्रांनो, आज भव्य दिव्य असा मोहकरांचा इथं मैदान होतंय. आपल्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आज सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपल्या मुंबईमध्ये चार मैदानं होतात. आपला सावली मैदान देसाई, त्याच्यानंतर बार्डीचा आणि गोरसाईचाही आणि मोह पनवेल. तर या मैदानामध्ये मगाशीच आपण व्हिडिओ बघितला असेल तुम्ही, आपला नवम हिंद केसरी बकासूर मैदानामध्ये दाखल झालेला आहे आणि आत्ता जस्ट एंट्री झालेली आहे ते आपला एम I D C घोटकरांचा छोटा सर्जा यो पण आता या मोह पनवेलच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. तर आपण विचारूया आजचा नियोजन काय असेल तो. आपल्या समोर आहेत प्रसिद्ध गाणा मालक आपले नाना शेठ प्रधान. शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज आपला मोह पनवेलमध्ये आपला छोटा सर्जा दाखल झालेला आहे. आजचा काय कसं काय नियोजन असेल?
नियोजन चांगलं आहे, पब्लिकच्या मनातली गाडी पळालाच.
पब्लिकच्या मनातली गाडी बोलत इथं येण्याचं काय कारण म्हणजे आज खूप सारी मैदान आहेत,
नाही, इथे येण्याचं कारण आहे की मैदान दोन्ही पण मैदान आपलीच आहेत, पण आज आम्हाला इथे यायचं होतं. आम्ही पहिलेपासून म्हणजे ठरलेलंच होतं आमचं की आमची शर्यत पण तशी जमलेली होती, पण ती कॅन्सल झाली आणि याच फाटीला जमली होती.
कुठेतरी खूप मोठी एक गाडी जमलेली आहे आपले सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि आपला सर्जा. ही शर्यत काय कुठल्या कारणामुळे कॅन्सल झाली काय सांगाल?
मग कॅन्सल झाली म्हणजे असं झालं की आम्हाला फाटी या या फाटीसाठी आमची शर्यत ठरलेली झालेली जमलेली होती, पण ती नंतर आमची शर्यत कॅन्सल झाली.
आणि आजचा नियोजन आता तुम्ही सांगितलं, आता बकासूर पण दाखल झालेला आहे, तर प्रेक्षकांच्या मनातली गाडी आता हीच तर नाही, जेव्हा पळेल तेव्हा.
बघूया ना, बघायला ना, भेटेल बघायला. हा
आणि आपल्या मोह पाटीचं जे नियोजन केलं आहे आपले बालुशेठ पाटील स्वर्गीय यांच्या ज्या नियोजनामध्ये हा मैदान घडतोय, काय सांगाल या मैदानाविषयी?
ना, मैदान अतिशय मागचा पण सुंदर झाला, या टायमाचं पण नियोजन सुंदर आहे, त्याच्यामुळे आम्ही इकडे आलो.
सर्जाच्या आजूबाजूला लोक जमली बघायला, काय बोलाल?
त्याच्यावर असणारं सगळ्यांचं प्रेम आहे.
मला वाटतं आता खूप सारी मैदानं पण येतात, आपली नामांकित मैदानं येतात तीन फेऱ्यांची, काही आपली मुंबईची मैदानं, तर आवर्जून सर्जाला पाहायला लोक येतात. आणि कसं काय म्हणजे पुढचं काय नियोजन काय बोलाल?
ना आता पुढचं नियोजन मोठ्या मैदानाचं आहे आमचं,
आज एखादी गाडी किंवा एखादा फेरा काय प्रेक्षकांना काय बघायला भेटेल ना?
बघायला भेटणार शंभर टक्के. ह्या मग
चला बघूया आपण. आणि आज जो पण काही तुमचं नियोजन असेल माझ्या चॅनलकडून शुभेच्छा तुम्हाला. दादांना आता मी जगदीश दादाची थोडंसं बोलतो, कसं काय नियोजन असेल तर.
ओके.
आपल्या समोर आहेत अरुण दादा. अरुण दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
आज खूप चांगला आपण एक मैदान निवडलं आहे, मोहचा मैदान, आणि आता आपल्या सर्जाची इथं एंट्री झालेली आहे आणि बघायला प्रेक्षक आजचं नियोजन कसं काय असेल काही माहिती?
काय नाही, नियोजन मैदान दोन्ही अतिशय सुंदर आहे. देशाची पण परंपरा आहे आणि कसं आहे ते नियोजन पहिल्याच्या मुलं इकडे ठरलं, मग त्यामुळे इकडे यावं लागलं नियोजन. दोन्ही गोष्टी जोडून आल्या.
आज मला वाटतं आपला नवम हिंद केसरी बकासूर पण इथं दाखल झालेला आहे, बबलू चाचा पण आहेत, तर हा त्रिकूट कदाचित आजचा हा मैदानामध्ये पाहायला मिळेल का प्रेक्षकांना?
भेटणार शंभर टक्के.
नक्की ना? आणि आता बकासूरचा एक फेरा पण चाललाय का, त्याबद्दल काय बोलाल?
ते फेऱ्या मारतात पहिले, नंतर ते गाडी होईल.
सर्वांचं नियोजन आपल्या असं चांगला, नाना शेठ, आणि आता मैदानामध्ये आल्यानंतर आपल्या हिंद केसरी सर्जाचं नाव घेतलं जातं, तर काय अभिमानाची गोष्ट काय वाटतंय?
अभिमान आहे त्या गोष्टीचा, कारण त्याने भरपूर नाव केले, त्यामुळे अभिमान आहेच.
कुठेतरी ना एक संयमी गारा मालक म्हणून आपली ओळख झालेली आहे, काय बोलाल?
बोला काय आता, काय ते नशीब होते. पहिल्यापासून आपल्याला बैलगाड्याचा छंद आहे, तो छंद केल्यामुळे आज कुठेतरी वाटायला लागले का या छंदामध्ये आपलं नाव झालं आणि हे छंद आपलं स्वप्न पूर्ण झालं.
कुठेतरी बघा ना, आज स्वर्गीय बालूशेठ पाटील यांच्या नावाने आजचा हा मैदान भव्य दिव्य असा मैदान आहे आणि आपण इथं उपस्थिती दाखवलेली आहे. तर आजच्या मैदानाविषयी काय बोलाल आपण?
न मैदान मौचं अतिशय सुंदर आहे. मैदानाचा काही विशेष नाही, मैदान अतिशय सुंदर असतं.
पाटीविषयी काय बोलाल?
फाटी चांगली आहे आणि लांब आहे भरपूर.
लांब पाटी, कुठेतरी जे लांबची बैला पळतात ना, त्या बैलांना पळण्यासाठी एकदम अतिउत्तम पाटी आहे.
न फाटी चांगली आहे आणि लांबचा पल्ला आहे, त्यामुळे इकडे नियोजन केलं.
अ, चालेल आहे, चांगला असा नियोजन केलेलं आहे. अ, चांगला असा गुलाल घ्या. माझ्या चॅनलवर शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
तर मित्रांनो, आत्ता थोड्या टायमामध्ये बघितला असेल तुम्ही अ, बकासूरचा व्हिडिओ. तर आता जस्ट आपला छोटा सर्जा हा सुद्धा या मोहच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. अजून भरपूर सारी बैला येतात आणि गाडा मालकांना एकच विनंती असेल, आज लवकर लवकर आपल्या ब- गाड्या जमवण्याचा प्रयत्न करा. कुठेतरी मैदानं चार असल्यामुळं बघा ना, अ, गाड्या पण इथं पण खूप आहेत. आपलं सावली मैदान देसाई आहे, तिथं पण खूप गाड्या आहेत. मला वाटतं इथं काही गाड्या झाल्यानंतर मी तिथं सावली मैदानामध्ये पण तुम्हाला अपडेट देण्यासाठी येणार आहे. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि मोठ्या मोठ्या अपडेट तुमच्याकडून अ, माझ्याकडून भेटत जाईल तुम्हाला. आणि चला, थोड्या टायमामध्ये आपल्या बकासूरचा फेरा जातोय, तो शूट करूया आपण.